हाय गाईज, एका न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत. आज आम्ही जात आहोत दुधनी नया बेसला निघले काय शेठ. आम्ही नया बेस म्हणजे औंधा सामान तर फार घेतला. हे ऑर्डरवाला दिलं होतं तिथं खुर्जा डॅमचं, तर त्यांची करताना बुक हो गया है.
हो गया बुक. कडक कडक नोट आहे.
कडक कडक नोट आहे. तर तुम्हाला दाखवता रस्त्यात आम्ही जात आहोत बेसनला.
आज टाकी फुल करून टाकतो.
टाकी फुल करायचं आहे आज, तर दाखवत आहे रस्त्यात तुम्हाला मग.
नाही गो पैसे.
तो आम्ही तर आता चारोटीला पोहोचलाय, तुम्हाला दाखवत आहोत चारोटी. विचार केली तर कोडसे फोन दादा. आम्ही आता पोहोचलाय चारोटीला गाईज.
हॅलो, काय नाही नाही माहित.
अँड आमची 15 मार्चला इकडे ऑर्डर आहे लेफ्ट साईडला.
काय काय कोण नाही दादा. अहं. नाही नाही.
इकडे आमची ऑर्डर आहे डहाणू रोडला 15 तारीखला. कोयऱ्यानं त्या फार अख्ख्या माकर ना.
इकडचं तर फोन नाही जरा. इकडे सगळी केलव्याची सपाले ती कोणतीच नाही पोरी माझ्या संग. केलव्याला आपली याची मेवणीच बोलत आहे.
गाइस अब अभी तलाश में पहुंचेंगे. बाय बाय. एक टेन्शन दिले त्या सांगू नाही शकत, खतरनाक
ए जरा ते गिटारचे बोलेल ती कोल काढ माझा तिथे.
में पहुंचा है. बहुत दिनों के बाद इधर आया है ऋतिक भाई तलासरी में. मग इकडे पहिला हिंसा टाकला, मग इकडे आमची ऑर्डर झाली ती. अँड होली खेल रहा है बहुत इधर. टांबोटी नदी फार आहे, वांगी टांबोटी.
आम्ही पोहोचलाय उधवा तथा जस्ट. और एक कपड़े का दुकान और इधर लाइन में रिक्षा लगा है रे बाबा. नाही एखाद्या निकोस मध्येच लावलेला इथं आहे ती ही वाली. ते मोठा गाडी जमतम निघालाय त्याचं. हली तर फार अशी जोरात चालू आहे इकडं. और अभी हम खानवेल रोड को घूमने वाला है. तो खानवेल तुम्हाला दाखवत आहे. मग आमचा माणूस ऋतिक भाई झोपेला आहे, खुशाल खुशाल पडला तसं त्याला सुद्धा नाही मिळत. एकदम गार मध्ये झोपून गेलाय, म्हणजे झोपेमध्ये निजेला आहे तो. और गाइस हम अभी पेट्रोल पंप पे आए हैं और ये हमारा भाई लोग
पाणी पाणी
पाणी मागत आहात ते सगळं. नर्तिक फार बिजी आहे.
100 रुपये पे कर ना.
आज आम्हाला टाकी फुल करायचे.
दाखव ना, दाखव ना तर.
पाहू टाकी बिकी फुल करू.
दाखव ना तर.
आणि टाकी फुल करायला आलाय आम्ही आज. किती होय पाहू, तुम्हाला दाखवत आहो.
टाकी फुल करत होता इकडे आम्ही ये एन्जॉय करत.
ए, बिसरा पाणी दे ना का?
ये पाणी मागत, कचरावाला पाणी मागत. ये फार पैसे तो रग करतो तिकडसे. पाणी नाही मिळत त्यात. गाडीची टाकी फुल करायला आम्ही.
ओ, यो पाय, स्पायडरमॅन कसा माझ्या हाताला लिपटला.
याचे स्पायडरमॅन हाताला पडलाय.
यो पाय, दाखव, दाखव.
परण्याचे.
यो पाय, यो पाय. तो ना.
पडला एखादी स्पायडरमॅन. स्पायडर लिपटला याच्या हाताला.
लिपटला. यो, यो, यो.
यो इथं हाताला है तो दिखेगा नहीं, तो इतना सा है. हम गाड़ी फुल कर रहा है इधर. किती झाले, किती नाही ती.
अर्धा एक काळी होता.
1000 का हो गया है इधर साइड डाल के. यो 1500 व. देखो तो इथून धीरे. काला काला दिसत हो. काला काला दिखता है उधर से सब. हो गया टाकी फुल शायद.
ऑर्डर कब है, ऑर्डर? ऑर्डर कहाँ है?
इधर से अख्खा पेट्रोल का डिझेल ते निघा लागलाय. फुल झालाय 1900 रुपयात. 2000 में फुल टाकी सगळा. नाही इकडे या पोयरा हा. नाही, हे पाणी फार खतरनाक गँग आहे. गाईज, मला वाटलं होतं का याच्यात असेल, पण या 3000च्या वरती झाला आहे. होते मी टाकला तर 2000 तुम्हाला सांगला आता का एवढा बिझी झाला होता पाय कसा बोलाय नाही. यो धीरे असं तर ही ही ही. आता याला बाथरूम लागलंय. तो टाकन यो काय जी कामा कर. चला तर पुढे भेटता तुम्हाला मग. अख्खा अख्खा सगळा फुल ठेवलाय करून काढ्या हे लाकडा काढाय फोटो संग काढता आता. अँड बटरफ्लाय गार्डन खानवेल का.
नाही, यो खानवेलचा लुक तर अख्खा बिघडवून असा टाकलाय यो.
तो थंडा कसा आहे असा?
अख्खा थंडा तिकडे जास्त करून. आमचा ब्रँड थंडा लवर. ओ my God, smile, किती भारी वास आला. आणि इकडे होली फार खेळत हा. माखू ना भाई लोग हे. आणि आमचा ब्रँड आहे इथं थम्सअप लवर. ये देखो, ये थम्सअप का गाडी जा रहा है. चांगला लागला रोड मस्त. आम्ही चाललो थंडा नाही म्हणजे मी जात आहो. नाही एखाद्याला घेऊन जात आहो ना, ते 500 देतील ते.
सांगू तर काय?
हा.
एक आपल्याला बारीक आहे ना, त्यांना वरच्या एक 70 वाला दिसतो.
आम्ही 40 वाला ना आपल्याला. चकना काय नो? तर आम्ही थंडा घेत जात आहो. आम्ही थंडा घेत जात आहो. तो दिखाता हूँ. ये हमारे साथ छोटा बच्चा है, म्हणजे 40चा पोस आहे. एक थंडा. छोटा 60 किती वाला तो? हा वाला. आणि एक 40 वाला पण. हा पण द्या ना, तो पण द्या. तो पण दोन्ही. घ्यायला का काय? थंडा आणायला पण कन्फ्यूज झाला. अरे गाई. हा, ती वेफर. ते वाले वेफर. चना. शेंगदाणा, शेंगदाणा. हा, ये हे वाले इकडे दे. चला, मी थंडा वेंगत असा एकदम खतरनाक वाला सीन है. न वर्षा आरडतो धर करतो. कुचका नाही मला हे. और गाइस, हम ठंडा पी रहे हैं मस्त. अरे, गाड़ी हिला रहा है कौन सा? दमन आ धरायला मोबाईल बेस.
वरता बाकीचं ते पेता थंड ते पण हे लोक तुम्हाला दाखवत आहे. यो पाय यो जास्तीच यो. <laughs> ऋतिक तर एकला एक वेफर खा राहिलाय. मग ह्या तिकडे दाखवा नाही.
गद्दारी केली हे.
कसा लागत खानवेलचा ठेडा ऋतिक? एकदम गोड काय?
जबरदस्त आणि शिंगुजा पण बरा झाला असता.
मस्त लागतात. मग तिकडे पाहून जाऊन जरा तिकडे त्यांना पेव आपले मस्त. गाइस, ये दुधनी का डैम के ऊपर से मतलब त्या पूल आहे त्या मोठा खानवेल दुधनीचा, सेलवास और खानवेल को जोड़ने के लिए नरस है. खतरनाक पाण्याचा व्ह्यू आहे. गाडी धुतनाचंच आहे. जो दुधनी डैम इसको बोलता है दुधनी डॅम. आता शूटिंग पण होत फार. आम्ही थांबू इथं, तुम्हाला दाखवत आहे मी हमारो दोस्तार लोग नाही. हे पाय खतरनाक ऋतिक ना ते कसा ऋतिक वाटत इथे ना, किती भारी ना. प्रणव भाई इधर पहली बार आया शायद.
हाँ, मैं इधर पहली बार आया हूँ.
ये शायद पहली
दिखा था ना पिछला दुधनी, पहला दुधनी उधर आया था, इधर मैं पहली बार आया हूँ.
इधर ये पहली बार आया है.
जमता नहीं.
त्याला हिंदी जास्ती जमन आहे. खतरनाक आहे व्ह्यू. याला दुधनी सांगजो. लागला व्हिडिओ काढा का. इथं कॅप घालून आहे मस्त खतरनाक. तर इकडे काम चालू आहे आज. चला तुम्हाला पुढे दाखवत आहे. गाईज, हम पोहोचा अभी रांधा में, मतलब रांध्याला पोहोचलो आम्ही आता रोशनी म्युझिकलच्या इकडे.
थोडे इकडे गाडी
तुम्हाला दाखवता रोशनी म्युझिकल कडे घर जाताना रांधाला आलोच तो.
ऐकून ना रे.
हाँ, लेफ्ट ले लो भाई लोग.
आपले एकदा कुणा लिखून जसा येतील ना रे.
हो.
अरे तुझ्या
ऐसा मत बोल.
तो एक
तेरे को कूटेगा कोई तो हम भी कुछ नहीं बोलेगा. अरे गणेश भाई कुठं कुठे आहेत? तर किती टाइम तुम्हाला इथे या घरा.
हा, आम्ही पण आता इथे तुमच्या इथे चार रस्ता लागते तिथं आहेत. हो चालेल, 20 मिनिट.
ना गाड्या कुठं थांबत ये भाऊ. तर तुम्हाला मी पुढे दाखवते रोशनी अँड करण भाई का घर. हाँ, आणि इकडचे आहे भाई. आता आम्ही पोहोचून करण भाई की इधर. तुमको दिखाता है करण भाई का घर. इस घर में करण भाई का सेटअप रहता है. ये देखो, है अंदर में काला काला मगर दिख नहीं रहा है. ये Roshni Musical का गाड़ी ऐसा डालते और ये इधर फ्रैंकी डीजे.
घे नंबर. हा, घे नंबर व्यवस्था.
रोशनी भाई के घर में Roshni Musical और ये फ्रैंकी डीजे का गाड़ी ना दोस्तार वरता. हाँ, और उधर Roshni Musical का गाड़ी लगा है, टेम्पो.
ये इधर एक.
अरे फ्रँकी डीजे. आम्ही आलो Roshni Musical कडे.
त्यांचं बेस बीस दाखव.
त्यांचं बेस तर फार हा बहु पडेल इकडं खेळायला. तो कैसा लग रहा है तेरे को? अच्छा, ये दोघं हा बारीक. तो फ्रँकी डीजे कॉन्टैक्ट मी. उधर Roshni Musical का टेम्पो लगा है, मतलब आयसर आपल्या इकडच्या भाषेत ना रे ऋतिक भाई. तुमको दिखाता हूँ ये Roshni Musical का आयसर, Roshni Musical night.
तीन तीन गाड्या बाहेर दोन आहे.
करण भाई, करण म्युझिकल जाऊन गाड़ी अच्छा लग रहा है ना. करण भाई का गाड़ी, करण भाई शायद ऑर्डर पे गया है. नाचून दाखवत हा ऋतिक ना ते धीरूभाई ना ते. कसा वाटत ऋतिक याच्यात?
असा वाटलाय का घेऊन जावा सेकंड मध्ये.
<laughs>
ए धीरज, तू जास नाही ना, ना मग सांगशील का थोड्या जा ना.
हो वाटलाय का सेकंड मध्ये घेऊन जावा रोहित.
ऋतिक सांगतो का सेकंडमध्ये घेऊन जावा यो.
काही जोडीला
नाही, जोडीला नाही बघ.
चल दे करणला सांगता डन.
<laughs> हे बहुत ऐसा दाढी लागलाय कराय एकदम. फार दिवसातल्या धीऱ्या भाईकडे दिला हा. <laughs> पहिल्यांदा आलाय सांग यो Roshni Musicalचे घरा.
पहिल्यांदा आले इथे असा. तिकडं दुधनी परत असेल पण इकडे बघ उड्या उड्या होत नाही.
मी पण असा पहिल्यांदा आलोय.
मी पर नाही भाई, पण पहिल्यांदा आलाय इकडे. आम्हीच उसाड्या तिकडे येत आहो.
उसाचा रस पेन एवढा लवकर रे गपचूप राहिला तो पाय, तो चाललाय गाडी घेऊन ना. नाही उसाचा रस पेन होता लिफ्ट घेतो ऋतिक आता पाय जास्तीत जागा माध्यम होतो.
हा, ते माहित तिकडे गाव आहे त्यांनी.
ये ना.
भारी लागला पण इकडे टेस्ट आहे, पक्का टेस्ट आहे इकडे जास्त.
आपले एवढा खास नाही.
आपले का फार बेस्ट नाही लागा ना.
अरे अजून इकडे
आपले का वडा खास नाही, इकडे भारी लागत मस्त.
हा ना, इकडे टेस्ट आहे.
इथं आता गुजरात मा.
टेस्ट कहाँ है? इधर है पनवेल में.
हो, आता निघून थोडे.
जरूर पेता हूँ म्हणजे थोडे वेळात निघणार आहे, पण आम्हाला फार टाइम आहे अजून.
काय माहित नाही आता येवत 7-8 वाजतीलच होलीच पेटवाय.
ये घर है दुकानाचा, तिथून जा ना
हो.
चल बघा.
एक दुकान.
चालू आलू, आलू का फोन करीन.
हो घेतील. केस का पाहिजे ते.
हा. यार फला तर मार फार फारला.
यो मस्त बोलत पाय, काय समजेल तर सांगतास मला.
काय फाय सर समजाल तर सार फांग यार फला.
हा
एर फे पाय. फोन फोन एर फे केर फलाई नार फता दीर फे दोर फे यार फलाई.
त्यांनीच मला कुठं एकदा गाडी ठोकली, मनात फोन करतो तर.
आता तुम्ही नाही ससा बरोबर आहे, बोल एकदा बोलू द्या.
नंतर मग येऊ नको आता असं सांगायला लागेल त्याला.
आता परफमॅकची गार फाडी ह्यार फाय चार फल्लाय घेर फेल.
तो डेंजर बोलत आहे.
तू एर फे म्हणजे घेर फे नी तर ह्यार फसा चार फलावशील.
फुल एन्जॉयचे.
जाणार आहे.
काय रे? नाही जा.
मग ते काय नाही तर शिक्षक आहे त्याच्यातून. हा
नाही जा, आता हॉल पाडून दे मला.
और सेट सेट इधर ही मी सांगत आहे गपचूप काय तर क्या समझ में आता है क्या? <laughs> नाही समज. गपचूप सांगायची कामं करायची बस. सामान सेटअप तर आम्ही घेतला आहे अँड आता घर पे जा रहा हूँ. काय सेट?
Yes yes.
हा देखा ऑर्डर ते भाई. तो गाईज ब्लॉगमध्ये तुम्ही ब्लॉगचा आता एंड करा आम्ही आता इथंच की आम्हाला घरा किती टाईम नाही किती नाही. तो चॅनलला सबस्क्राईब, शेअर अँड लाईक करता जास्तीत जास्त ना ऋतिक भाई, अँड शेअर जास्तीच करता. चला तर भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.